हे बघा, आज मी तुम्हाला आहे ना डाळीच्या पिठाची बर्फी दाखवणार आहे. त्याच्यासाठी एक वाटी डाळीचं पीठ, एक वाटी साखर, थोडेसे ड्रायफ्रूट्स त्याचे तुकडे करून घेतले, थोडेसे इलायची पावडर आणि थोडासा तूप, साजूक तूप घेतले. तर बघा आता काय, बघा मी गॅस चालू करून घेतलं आहे. आता त्याच्यावर कढाई ठेवली आहे. तर हे बघा, आता कढाई गरम झालेली, त्याच्यात 2 ते 3 चमचे आपल्याला साजूक तूप घालून घ्यायचं आहे. थोडं थोडं तूप करून टाकायचं आपल्याला, एकत्र जास्त टाकायचं नाही. आता तूप गरम झालं का गॅस कमी करायचा आहे आणि यात आता आपल्याला बेसन पीठ टाकायचं आहे. बेसन पिठामध्ये गाठा होता कामा नये, हलवत राहायचं म्हणजे त्याच्या गाठा होणार नाही. त्याला ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला हलवायचं आहे. तर हे बघा, आता सगळे आपण त्याच्यातल्या गाठा फोडून घेतलेल्या आहे आणि आता ते खूप कोरडं झालं आहे, त्याच्यामुळे आपण त्याच्यात आणखी थोडंसं तूप ॲड करणार आहे. तूप टाकायचं आहे, ते असं पातळ, थोडंसं पातळसर झालं तरी काही हरकत नाही. त्याला आपल्याला ब्राऊन होईपर्यंत भाजायचं आहे. आपलं पीठ आहे ना ब्राऊन झालं आहे बरं का, आणि पातळ पण असं तुपात भाजताना त्याला असंच ते पातळ पण असलं पाहिजे. तूप थोडंसं जास्त त्याच्याप्रमाणे टाकत राहायचं, थोडंसं असं पातळ. हे तुपातच भाजलेलं आहे सगळं आणि ब्राऊन झालं आहे बघा आपलं आता हे पीठ. आता आपण काय करायचं, हे बाजूला उतरवून, तर बघा पीठ आहे ना आपलं छान शिजून झालं आहे. त्याच्यामुळं आपण कढाई गॅस न चालू करता दुसरीकडे फक्त उतरवून ठेवायची. आणि आता या गॅसवर परत एक दुसरी कढई ठेवू आपण. फुल गॅस करायचा, कढई तापायची. हे बघा, आपण आता फुल गॅसवर परत दुसरी कढई ठेवली आहे. आता त्याच्यात आपण एक वाटी पाणी टाकणार आहोत, एक वाटी, आणि वरती थोडंसं पाणी टाकायचं. आणि आता या पाण्यामध्ये आपण ही साखर टाकणार आहे. तर हे बघा, आपल्याला याचा एक तारी पाक करून घ्यायचा आहे आणि या साखरेला हलवत राहायचं, जेणेकरून तो कडक होणार नाही याची काळजी घ्यायची. बघा, फुल गॅसवर आपण पाक करून घेतलेला आहे, एक तारी पाक. हे बघा, पाक कसा चेक करायचा, असं घेतलं का हे, हे बघा पाक तयार झालाय. आता हा पाक आहे ना आपण खाली उतरवून घ्यायचा आहे आणि ही अगोदरची कढई गॅसवर ठेवायची. आणि आता हा पाक आपण याच्यात टाकणार आहोत थोडा थोडा करून.
आता याच्यात ही वेलची पावडर आणि याला छान असं आता हलवून घ्यायचं आपल्याला कमीच गॅसवर. अगदी सोप्या पद्धतीने आपण अशी ही बेसन बर्फी बनवलेली आहे. आणि हे बघा, सगळं हे आपलं साहित्य घरातच असतं. असं चला कुठं सहज डाळीचं पीठ अवेलेबल असतं आणि ड्रायफ्रूट तर नक्कीच असतात आणि साखर तर सांगण्याचा प्रश्नच नाही. त्याच्यामुळं घर हलवत राहायचं, थोडंसं घट्ट होईपर्यंत आपण याला हलवत राहणार आहोत. थोडासा गॅस फुल करायचा मध्ये आणि नंतर परत कमी करायचा. मंद आचेवर ते छान ब्राऊन होईपर्यंत आणखी त्याला शिजवायचं ते पीठ थोडंसं. हे बघा, हे पीठ आता तयार झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करणार आहे आणि एक ताट घ्यायचं आहे आता आपल्याला. तुम्ही कोणत्याही आकाराचं किंवा जर तुमच्याकडे एखादं केकचं भांडं असेल तेही घेऊ शकता. तुम्हाला जसा आकार पाहिजे तसा. एका ताटात छान असं तूप लावून घ्यायचं किंवा तेल लावून घ्यायचं, जेही असेल घरामध्ये ते लावू शकता. हे बघा, आता आपण याच्यात ते आणि हे ताट असं करून घ्यायचं बघा. आणि आता हे जे आपल्याकडं ड्रायफ्रूट्स आहे ना, हे टाकून घ्यायचे त्याच्यावर. हे बघा, आणि आता याला 3 ते 4 तास असंच ठेवायचं, जेणेकरून ते एकदम व्यवस्थित गार होईल. आणि मग आपण पुढचे मी तुम्हाला दाखवते काप करून. हे बघा, तर आता आपले हे 2-3 तास झाले आणि खूप छान असं गार झाली ती. आता आपण त्याचे काप करून घेऊ. हे बघा, असे आपण त्याचे छोटे छोटे काप करून घ्यायचे. हे बघा, किती छान अशी नरम पण झालेली, ती कडक सुद्धा नाही झाली, एकदम अशी मऊसूत छान बर्फी तयार झाली बघा. किती सुंदर अशी आपली बर्फी तयार झाली बघा, डाळीच्या पिठाची बर्फी घरच्या घरी आणि खूप कमी साहित्यात केली आहे आणि खूप अशी सुंदर टेस्टी झालेली ती. आणि आमची रेसिपी कशी वाटली आम्हाला नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि pyaari_laxmi&Family या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.